मुलगी एकवीस वर्षाची आणि मुलगा मात्र वीस वर्षाचा. त्याने अठरा वर्ष पूर्ण केले असले तरीही लग्नासाठी मुलाचे वय किमान एकवीस वर्षे असणे आवश्यक आहे. मात्र एकवीस पूर्ण होण्यासाठी त्याला एक वर्ष एक वर्ष कमी असतानाच हा मुलगा आणि एकवीस वर्षीय मुलीने स्वतःच्या लग्नाचा घाट घातला होता. मात्र ऐनवेळी चाइल्डलाईनला ही माहिती मुलाच्या वडिलांकडून मिळाली. त्यानंतर चाइल्डलाईनने स्थानिक पोलिसांच्या सहकार्याने हा बालविवाह थांबवला आहे. हा प्रकार शेंदूरजना घाट पोलीस ठाण्याच्या हद्दीत नुकताच समोर आलेला आहे. सविस्तर माहिती अशी की महिला आणि बालविकास मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत शून्य ते अठरा वयोगटातील मुलांसाठी दिवस रात्र चोवीस तास चालणारी निशुल्क आपत्कालीन सेवा चाइल्डलाईन एक शून्य नऊ आठ वर शेंदूरजना घाट पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावामध्ये वीस वर्षीय मुलाचा बालविवाह एकवीस वर्षीय तरुणीशी होत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार शेंदूरजना घाट पोलीस स्टेशन गाठून ठाणेदार सतीश इंगळे यांच्याशी प्रकरणाबाबत चर्चा करून मुलाचे घरी जाऊन शहानिशा केली. मिळालेल्या माहितीनुसार गावातील एका एकवीस वर्षीय तरुणीने एका वीस वर्षीय मुलाला आपल्या प्रेमजाळ्यात अडकवून लग्न करण्याचा तगादा लावला. त्यामुळे मुलगा आणि मुलीने हा विवाह करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्रधान सचिव प्रभाकरराव वैद्य, सचिव प्राध्यापक डॉक्टर माधुरी चेंडके, प्राध्यापक डॉक्टर नितीन काळे, जिल्हा महिला महिला आणि बालविकास अधिकारी डॉक्टर उमेश टेकाडे, बालकल्याण समिती सदस्य अंजली घुलक्षे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. चाइल्डलाईन टीम जिल्हा समन्वयक अमित कपूर, समुपदेशक सपना गजभिये, टीम मेंबर मीरा राजगुरे, पंकज शिनगारे, सरिता राऊत, अजय देशमुख, शंकर वाघमारे, ऋषभ मुंदे, अभिजित ठाकरे तसेच पोलीस स्टेशन शेंदूरजना घाटचे पोलीस निरीक्षक सतीश इंगळे आणि सहकारी यांनी ही कामगिरी केली. Bureau report, Vidarbha news, Amravati.